हाकेंच्या उपोषणामागं कुणाचा हात? मनोज जरांगेंनी नाव केलं जाहीर, सरकारला दिला इशारा. सरकारला हे मोडायचं आहे, पण मी सरकारची इच्छा पूर्ण होऊ देणार नाही. मी ओबीसी उपोषण करणाऱ्यांना विरोधक मानत नाही. हे सर्व भुजबळ करतायत. येवल्यावाल्याला छगन भुजबळ राजकीय करिअर उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. तो आमच्यात काड्या लावतोय. आम्ही आंदोलन झाल्यावर बघू, आता बघूला बघूच, असं म्हणत मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा भुजबळांवर निशाणा साधला. छत्रपती संभाजीनगरमध्ये मनोज जरांगे यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. रुग्णालयातून जरांगे यांनी पत्रकार परिषद घेऊन लक्ष्मण हाके यांच्या ओबीसी उपोषणावरून छगन भुजबळ यांच्यावर टीकास्त्र सोडलं. ओबीसीची चांगली मागणी आहे, त्यामुळे मराठ्यांचे डोळे उघडतील. मराठ्यांचं वाटोळ करण्यासाठी ते नेते तुटून पडले. ते आमची जमीन बळकायला लागले. मराठ्यांचे नेते उघड्या डोळ्याने बघतायत. आता मराठा नेत्यांना जी मस्ती आहे ती उतरेल. आमची मागणी आहे, वरचे 16% आरक्षण कसे दिले ते सांगावे. सरकारने भूमिका स्पष्ट कराव्या. मंडळ समितीने 14% दिलं होतं. मराठा नेत्यांनी आता जातीच्या मागे उभं राहावं. आपल्या लोकांनी त्रास दिला असं बोलून तर काही होत नाही, पण ते आपल्या मुलांच्या मुळावर उठले. ओबीसी नेत्यांच्या व्यासपीठावर मराठा नेते होते, आता काय करणार आहात? त्यांच्याकडून शिका. ते निवडणुका झाल्या तर एकत्र आले. मराठा नेत्यांनी लाजा धरा आणि एकत्र या. मी समाजाची पाठराखण करणार आहे. मराठ्यांनी विचार बदला आणि सावध राहा. हे आपल्या नोंदी सापडल्या त्या रद्द करा असे म्हणतात. फडणवीस यांच्यावर विश्वास ठेवला होता, पण अन्याय होऊ देणार की नाही हे माझ्या लक्षात आलं. हे आंदोलन उभं करताय. आता लक्षात ठेवा, आम्ही बघतोय तुम्ही कुठंपर्यंत पुरता. येवलावाल्याला राजकीय करिअर उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. तो आमच्यात काड्या लावतोय. आम्ही आंदोलन झाल्यावर बघू, आता बघूला बघू, असा इशारा जरांगेने दिला.